तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल Kokani Varasyaवर. तर मित्रांनो, आता आपली फोडीची व्हिडिओ आणि पेरणीची व्हिडिओ ह्या दोन्ही व्हिडिओसुद्धा झाल्यात आणि त्या व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहेत, तुम्ही नक्की बघा. आणि आता मी जी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे आता जी आपली व्हिडिओ आहे ती आहे बेरीची व्हिडिओ. तर आता आपण जात आहोत तिकडं परसावनात. तर परसावनातला शेतच केली ह्यावर्षी, अ, चांदाकडचा नाही केली, अ, कारण का जरा लांब पडतो म्हणून. आणि आता इकडं किती आव्हान येतो आणि इकडं किती भात होतो तो बघूया. तर इकडचा एकच शेत केली ना आईबाबांनी. तर आता सगळं आता, अ, आमचं बैल आणि चांगली आणि नांगरी सगळं गेले तिकडं आपल्या बेरीला. तर आज ही व्हिडिओ आपली बेरीची. तर बेर म्हणजे हा मागं चोंडा नांगरली नाही बघा, हा उभा नांगरली नाही मागून, म्हणजे हा मागचा चोंडा आहे ना तो उभा नांगरली नाही, तर त्यालाच आडवा नांगरायचा. आणि जी जमीन आहे ना ती याचा पाऊस पडून कशी गच होते आणि बैलांचं आणि नांगऱ्यांचा पाय पडून अजून गच होते. हे चिकचिकीत असला का, पाऊस असला ना का चिकचिकीत होते आणि मग, अ, ती दबते नंतर आकाशची जमीन. तर त्यासाठी, अ, बेर करतात, कारण का, अ, जमीन आहे ती सलसलीत व्हायला पाहिजे, त्यासाठी बेर करतात. आणि आता तिकडे सगळे गेले आहेत, आता तिकडे जाऊया आणि तुम्हाला दाखवता. आणि ह्या व्हिडिओत बघा किती मजा येते. बाकीच्या व्हिडिओंना सुद्धा तुम्ही प्रेम दिलात, तसंच ह्या व्हिडिओला सुद्धा भरभरून प्रेम द्या. आणि जाऊया तिकडं, तर चला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत, अ, आपल्या परसावनात. तर इकडं हा आमचा परसावनाकडचा शेत आणि इकडं पण दांड नांगरलेली ती बघा कशी आली आहे, एकदम भरगच्च आली आहे. आणि तिकडं फोड झाली आहे आणि इकडं पण फोड झाली हे बघा. आणि सगळ्यांची दाढी कशा एकदम भरगच्च आल्या आहेत बघा. क-, काय काहींची, अ, ज्यांनी, अ, उशिरा नांगरली नाही त्यांची उशिरा आली आहे आणि काही काही लवकर नांगरली ना त्यांची लवकर आली हे बघा इकडची. तर उशिरान जर लांग आपला नांगरली ना तर उशिरान थोडी दाढ येते, कारण का बी उशिरान पडतं त्यामुळं. तर इकडं हा बघा, ह्या, ह्या समोरचा आहे ना तुमच्या, हा बघा दिसतोय तुम्हाला, हा हा कसा गच्च आला आहे आव्हान, ह्याला आव्हान म्हणतात. हा बघा, हा हा आपला आव्हान आहे ना, हा आव्हान हा एवढा एवढा झाला ना ऊच असा, म्हणजे आता हा एवढा आला आहे ना, तर मग आता खत वगैरे टाकतील, शेणखत असो किंवा बाजारात जो असतो खत तो खत असो, असा कुठला पण खत असेल ना तो टाकतात, कारण का जोर पकडतो आव्हानाला. आव्हानाला म्हणजे अजून पोषक तत्व असतात ना तर मिळतात. तर इकडं पण आलं आहे आव्हान आणि ही फोड झाली हे बघा. तर फोडीची आणि पेऱ्याची या दोन्ही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहेत, नक्की बघा. त्या दोन्ही व्हिडिओला खूप तुम्ही प्रेम दिलं, तसंच ह्या व्हिडिओलासुद्धा खूप प्रेम द्या. तर भरपूर जणांना व्हिडिओ आवडले आपल्या कोकणातल्या, अ, कमेंटमध्ये पण सुद्धा सांगितलं आहे बऱ्याच जणांनी. तर धन्यवाद एवढं भरभरून प्रेम दिल्याबद्दल. तर आता मी हाय माझ्या मामाच्या गावाला.
अ, एका आपल्या सबस्क्रायबरने सांगितलं की अ, आपल्या गावाचं नाव काय आहे, तर आमच्या गावाचं नाव माझ्या म्हणजे माझ्या मामाच्या गावाचं नाव गांगरे आहे आणि मी आता गांगरेमध्ये आहे. एक चिपळूण तालुक्यात आपलं छोटंसं गाव आहे गांगरे, तर तिथं आता मी आहे गांगरेत परसवनात. तर आत्ता तुम्ही म्हणाल की फोड झाली, म्हणजे सुरुवातीला पेरा झाला, फोड झाली आणि त्यानंतर मग आत्ता ही व्हिडिओ कसली, तर ही व्हिडिओ आहे आपली बेरीची. तर बेर कशी असते तुम्हाला दाखवता, म्हणजे कसा सोपाच आहे, तसा एवढा काही कठीण नाही. ती बघा गेली काजू घालून पहिला. तर बेर म्हणजे काय, आपला जो हा फोडीचा तुम्हाला इकडे दाखवता, हां थांबा, हा फोडीचा भाग आहे ना समोर, हा बघा, हा इकडं हा इकडे स्पष्ट दिसतोय, हा बघा इकडं हा ह्या पहिला वरा, हे मध्ये मध्ये वरं मारले नाहीत. हा म्हणजे तुम्हाला समजत असेल, मला पण समजतं, तुम्हाला सांगता मी. हा बघा, हा नांगरलेला आहे ट्रॅक्टरने, हा इकडचा भाग टा नांगरलेला आहे ट्रॅक्टरने नांगरलेला आहे. तर सगळा नांगरून झाला इकडचं, सगळ्या सगळ्यांनी नांगरलेला बघा, फोडबीड करून झाली आहे. आता इकडं करतायत बेर. ती बेर कशी असते तुम्हाला सांगता, इथं सांगता मग तिकडं दाखवता. आता हा उभा नांगरलेला नाही. तर फोड म्हणजे पहिला जो आपला साधा चोंडा असतो, आमच्याकडे चोंडा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. तर हा चोंडा असतात बघा, हा एक बॉक्समध्ये हा हा एक चोंड्याचा भाग, हा वरचा चोंडा आणि हा ही फोड. तर आधी हा पूर्ण प्लेन असतो, म्हणजे सपाट असतो, त्याला उकरून असा ही फोड केली जाते. आणि आता ही सरळ केली नाही फोड, असं सरळ केली नाही तर बेर म्हणजे आडवी, असा ना आडवा नांगर फिरतो, असा गोल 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 पुरा सगळा घेत आडवा नांगर फिरतो, म्हणजे माती पुरेपूर उकरते चारी बाजून. आता ही उभी उकरली आहे, मग आडवी उकरायची, त्याला म्हणतात बेर. आणि हा आव्हान झाला ना का इकडं पण नांगरतात, म्हणजे असं नाही की इकडचं आव्हान काढलेला म्हणजे ह्या दाढीचं आव्हान काढली का मग इकडं परत लावण आव्हान लावायचा असं काय नाही, म्हणजे नाही लावायचा असं काय नाही. इकडचा आव्हान काढून झाला ना का हा सगळा आव्हान काढून होतो का मग इकडे पुरी चिखल पाडतात हा, मग हा ही हा म्हणतात चोंडकी, म्हणजे ही ह्याची चोंडकी आपली लावायची चोंडकी असते ती, म्हणजेच आपला चोंडा फोडीचा, हा फोडीचा चोंडा. आणि ह्याला म्हणतात दाडसा, ह्याला म्हणतात दाडसा. दाडसा म्हणजे इथं पण लावतात आव्हान, हा सगळा काढून झाला का मग पुरा चिखल पाडतात आणि त्यानंतर मग इकडं पण लावतात, ह्याला म्हणतात दाडसा. दाडसा. आणि पुढं ही बघा, ही आमची ही आमची दा दाड पण मस्त आली आहे, भरगच्च आले, भारी आले एकदम. आम्हाला जे इकडं आयन काय केला नव्हता माहिती आहे, तर पहिला पेरायच्या सॉरी नांगरायच्या आधीच इथं पेरला नव्हता. तर काय झाला, आम्हाला वाटला की दाड कमी येईल, कारण का दाणा आहे ना, हा बघा किती उकरतोय, हा बघा पायाशी म्हणजे एवढा एवढा उकर, म्हणजे एवढा हितभर तो उकरतोय. हितभर उकरला का दाणा जाम खाली जातो एकदम. मग तो कसा रुजाया आतमध्ये जातो, तो वरनं माती पडली का मग तो दबून राहतो. तर मला आम्हाला वाटलं की इकडचा दाढ आहे ती एवढी येणार नाही. आणि ही दाढ बघा कशी भरगत चालेल एकदम भरभरून, वरनं पण आयन जो दाणा होता तो पेरला. तर आता कमी बडबड करता थोडी आणि तुम्हाला बेर दाखवता कशी आहे ती. इकडं या दाखवता ही बेर. हा बघा, हा नांगरलेली चोणकी आहे, त्याच्यावर आडवा नांगरायचा परत, याला म्हणतात बेर. आता बरोबर फिरतोय ना? मी मी धरला का नखरं करतो. आता बरोबर फिरतो ना? बरोबर इकडून ठेवला तर बरोबर फिरतो. आंध्र कुठं आलायत? रो आलंय आलंय कुठं आहेत? काय झाला? अरे बापरे, हे मेढीच्या आतमध्ये घुसला काय? हे पिंटी आतो. अच्छा चल, अच्छा शाबास, जाऊ दे. हे आता बेर होते, प्लॅस्टिक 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 चुलीत जाऊ दे. चला चला चला, ए ए ए ए खाली उतर, खाली उतर, उतर खाली. हो हा भात आला नाही म्हणा सांगा अजून लावून लावून झाला नाही. हा बघ, हा आमचा बाबा, आमचा बाबा इकडं आपला नांगर धरतात, दुसरा बाबा तुक्या बाबा आमचं. तर इकडं आता बेर चालू आहे. हे बघा, ही बेर चालू आहे इकडं, नांगरलेली नाहीत, त्याला परत आडवा नांगरतायत, कारण का जमीन बसते इथं, इथं जमीन बसते.
ते सीताचा काढ, सीताराम तिकडे.
ही बघा पावसांना ही जमीन आहे ना शाप जरी अशी बसली आहे, ती सळसळीत व्हायला पाहिजे ना, म्हणून जरा नांगरतात. आता खाली पण नांगर धरली नाहीत, तिकडं घाटी बैल आहेत, तुम्हाला दाखवता तिकडे गेल्यावर. थांबा, आता तिकडं आपला समोर घाटी भरली नाही, म्हणजे घाटी बैल धरली नाहीत. आणि हा ही बैलजोडी आमच्या मित्राचीच आहे. आमचा मित्र कुमार काल आला हॉस्टेलवरनं, तर नांगर धरायचं म्हणून. तर हौस भरपूर असते आपल्या कोकणातल्या पोरांना. तर म्हणजे कसं दोन दिवसाची सुट्टी टाकून आला आहे, शिकतोय तो आता सध्या, त्यामुळं इकडं आला आहे तो. आता नांगर धरली नाही त्याचा, तो पेरायला नाही जमला, तर आता फोडीला आला आहे. हो, तर आता तिकडे जाऊया. आणि असं मस्तपैकी आपला एक घाटी बैल आहे आणि एक गावठी बैल आहे, हा बघा इकडं. आणि ही इथं डाळ आहे, ही पण आता नगभर आली आहे वायशी.
हा बघा, हा असा हा इकडं आणि बऱ्याच जणांनी आता धरली नाहीत बैल, तसं मला दाखवता इकडं पण आहेत. आता आपल्या इथं हा ही बघ कशी जोडी आहे, गावठी वर्सेस घाटी. ही आपली जोडी इकडची. हा ही इथं फोड चालू आहे, इथं असा उभा नांगरतात हा चोंडा, इथं फोड चालू आहे. आणि आमच्या इकडं बेर चालू आहे, बेर, कारण का आमचा आधी नांगरून झाला ना, मग आता बेर चालू आहे आमच्या इकडं. हे बघा असा आमच्या इकडे हे चालू आहे. होय, मी मी सकाळी झोपला होता. हे रजत ये इकडं सा, चल जाऊ दे. हम्म, चल. हम्म, चल चल असा. इकडं अजून एक, इकडं एक आपली जोडी आहे बैलांची. म्हणजे बऱ्याच जणी जोड्या आपल्या ही करून ठेवलेल्या नाहीत, सांभाळून ठेवलेल्या नाहीत नांगराच्या बैलांच्या आपल्या. इकडं आहे अजून एक जोडी. चला, हे इकडनं बांधावरनं जायचं आहे. इकडं ह्या बी पेरली नाहीत भाजीचा, चरी मारून ठेवली नाहीत बघा ह्या. हा इकडं भाजीचं बी पेरली नाही. आणि इकडं अजून एक ही आपली रामूबाबांची जोडी इकडं बैलांची. हे बघा, अय मार खातोय, मार खातोय, मार खातोय. हा बघ, हा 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 काय जाम चो झडतोय याला, काय होतोय? मुरा मुराटो काय मध्ये मध्ये चल असा. हा बघा, ह्याला वाटतं चांगला आता प्रसाद भेटला आहे, कारण का हा
चालू आहे.
व्हिडिओ चालू आहे, मग चालू आहे, चालू आहे, चला. हं जाम चोपलीच वाटते याला. का बसतो काय, बसतो काय? चल बुवा, मला नको खाऊ, होईल पटापट, चल जाऊ दे. हम्म, चल जाऊ दे, जाऊ दे, चल. हा काय इथं पण फोड चालू आहे, ही इकडं पण फोड चालू आहे, ही अशी इथं फोड, ही ह्यांच्याकडे पण फोड चालू आहे. आमची बेर चालू आहे तिकडं वरती, तर बेर आता दुसऱ्या चोंड्यात करायला घेतील. आमचे पण असे उभीच का नांगरतायत, का का तिकडं ना फिरायला जागा नाही बैलांना अशी अशी इथं इथं आता तरी जागा आहे, तिकडं जरा मग जागा कमी आहे त्यामुळे सरळच नांगरतात. म्हणजे कशी माती सलसलीत होते जास्त. आता कशी बैलांचं चांगल्यांचं परत यसन धरतो, ही रशी धरली नाहीत बाबांनी तशी, परत नांगरी आहे आमचा मामा तो, तर त्यांचं कसं पाय पडून पडून जमीन आहे ना ती तपते आणि घ घट होते घट. ती सैल करायला बेर करतात आणि चांगली चिखल पडायला पाहिजे, माती जास्त उकरायला पाहिजे म्हणून बेर पडतात. म्हणजे कसा जो आपला आव्हान आहे ना या बाजूला असा हा आव्हान आहे ना तो कसा चांगला धरतो हा बघा. आणि आता मान टाकला आणि झोपलाय. <laughs> का रे असा करतो हा? हे पोरा उठ, ऐ उठ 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 उठ, नाही नको नको मारू नका, था थांबा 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 नका, नाही राहू दे, उठल उठल उठ, ए ए चल उठ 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 उठ, चल चल चल, ए ए हे राजा उठ, चल, ए उठ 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 उठ, ए हो हो हो, ए बघी उठ रे परा, ए नाही ऐकत, उठ, हे उठ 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 उठ, चल, झाला झाला वायसाय, उठ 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 उठ, असा हा सोडायला लागते काय?
पोरा काय झॅक होत. नको दांडकू नका, दांडकू नका, नाहीतर काय मोठी काठी ती. कशा पाच पाच मिनिटात बसतो.
तर हो सरळ हो, चलो. हे हो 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 हो, थांब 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 थांब,
रेंज काढीन बघ.
चालेल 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 चालेल
घातलाय, खोपटचा घातलाय नाही.
चालेल चालेल.
अरे असा पाच पाच मिनिटात एकदा एकदा जीव काढतो माहितीये तो, पण बांधाच्या कडेलाच बसतो मान धरून एका जागेवर.
हा बांधाच्या कडेला
आणि मला थोडा राग येतो असला डाव.
गेल्या वर्षी झाला ना बरोबर.
मुसका द्या ठेवायचं नाही.
चल
आमची काय तो नाही राहत, आमची काय नाही राहत.
थांब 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 थांब, हो ही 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 हो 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 हो, धरा,
काठी
सावकाश सावकाश घ्या. ती ती बारकी बारकी घ्या, बारकी घ्या. बाबा भडकले ज्या, आता काय ऐकत नाहीत. बरोबर आहे ना, वर्षभर पोचायची मग असं बसायला लागलं तर मग नखरं करतात.
मला तो राग येतो असलेला.
बरोबर आहे,
एकदा बंद बसला ठीक आहे.
सारखा बसतो.
हे इकडं या, इकडात असा यात. हां शाबास, चल जाऊ दे, चल. हां चल सर, जाऊ दे, बरोबर आहे. चल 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 जाऊ दे. चल जाऊ दे. हो मर हो र. हां चल, हो मर या, चल, जाऊ दे सावकाश, चल. हां
हळू संकोच कुठे
चल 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 चल. असा मस्त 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 मस्त. चल चल, चालेल चालेल, चला. हो ही चल, हे पाहिजे. हाय चल. शाबास, चल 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 चल. हाकला हाकला तो असा बसायला का होईल बरोबर. असा बाबा आमचं भडकलंय तिकडं, बरोबर आहे. वर्षभर त्यांना आपण पोचता, म्हणजे ह्या दिवसासाठीच पोचतात आणि सांभाळतो पण. पेंड बिंड, परत आंबवान, दोन टाईम आंबवान, आपला पेंडा, परत पेंड असते ती वेगळी, तर सगळा आपण असा घालतो बैलांना. आणि मग कसं बैल नखरं करायला लागलं तर मग कसं वाईट वाटतं नाही, म्हणून जरा बाबा आमचे भडकलेत. आणि हे आमचं कुमार लाजतायत, आपल्या व्हिडिओमध्ये येणार आहेत तरी पण तर आपला पेहरा करायला आलेत त्यांचा. हा बघा खाली त्यांची जोडी आहे. आमचं मित्र, परम मित्र कुमार जोगले. <laughs> तर
येडे जाऊया. पोरगी नाही भेटत तिकडे.
इकडं आहे आमचा, तिकडे बेर करतायत तिकडं वरती.
बघितलं पण
तर आता इकडं चालतोय हा बैल आपला व्यवस्थित.
मस्त.
तर बसतो काय मागाशी जो मुसका टाकला नंतर काय बोलायचा, बसतो म्हणजे हे हे खाली हो. चल जरा हाय चल असा. हा बघा, हा इकडं वरा टाकली. म्हणजे अगोदर सांगितलं आहे मी सगळ्या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघा, मला समजत नसेल तर अजून एकदा सांगता. हा वरा टाकली नाही इकडं, हा एक वरा, हा एक तास, हा दोन तास, नाही असा नाही, हा एक तास इकडं आहे, हा इकडे एक तास आहे. हा वरा आहे ना, हा वरा टाकत टाकत हा मधला तास आहे ना, हा पूर्ण मिळवणार, ऐक हा मिळवणार पूर्ण. हा इकडचा वा इकडचा आतमध्ये येईल, मग इकडनं मग हा वरा आहे ना, हा वरा टाकत टाकत इकडचा पोर्शन आहे ना, हा एवढा जो उरला आहे ना भाग नांगरायचा, तो कवर करतील. आणि तो तिकडे आहे ना, तर तिकडचा पण हळूहळू वरा टाकीत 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 आतमध्ये तो तिकडचा मिळवून घेतील. आणि तिकडं नांगराचा जेवढा भाग आहे ना तेवढा कवर करून घेतील असा. आता हा दुसरा वरा पडला, हा बघा इकडं सरळ गेला ना, हा हा बघा हा पडला दुसरा वारा त्याच्या बाजूला, असा बारीक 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 म्हणजे वाऱ्यावर वरा वाऱ्यावर वरा घेत घेत आईकडचा मधला तास आहे ना असा पुरा मिळवून टाकतील. आणि हा झाली आपली फोड. बेर होते ती अशी आडवी, अशी ही अशी आडवी वरती आहे, तुम्हाला दाखवत आता वरती जातो मी, थांबा. तर आपला मित्र बोलला नाही तो बघा आता नांगर धरा गेलाय, हौस आहे त्याची पण आता करतोय. मी मागाशी धरला माझा नांगर, नाही आपला एवढा काही दम, आमचं बैल ऐकत नाहीत मला.
अगं विषय काय झाला देवा, सारखं उजवी का एक वन मॅच आलाय, सारखं वर येतं त्याच्यावर भारचं,
हा भारतात आहे.
चल तो बघा कसा, तो बघा फोडला, तो बघा कसा फोडला मधला, तो बघा असा हा फोडला असा.
त्याच्यामुळे तो दमतो. तुझं सर सतत वर त्याच्यावर भारचं असतात. उजव्या साईडला बैल असला ना, हा भारच्यावर जास्त लोड असतो, मग तुला वाटला फिरावा लागतो, तेव्हा तो दमतो.
जाऊ दे जाऊ दे चल चल जाऊ दे. हे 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 कालो
हे नाही उलटाच घे बरा, डावा टाक वराचा, मग त्याला डावा टाकायचं वर रामोला जास्त.
हे हो तिकडं हो तिकडं हो तिकडं हो तिकडं.
हा इथं भारच्या वर द्यायचं नाही त्याला जास्त,
आणि त्याला काय माहिती काय डावी उजवी घालीत जा.
असा तो बघा कसा वाढला फोडला तो बघा असा फोडत जातोय हा बघा असा फोडला नाही.
पण त्याला हा नाही म्हातारा नसतो तो.
आता वरती जाऊया आपण, आमची वरती बेर काढतात तिकडे जाऊया चला. तर आता आपण आलेले आहे आपल्या इथं शेतात आणि हा बघा इथे ॲडजस्ट ॲडजस्ट करता आपण इकडं इकडं असा ही ॲडजस्टमेंट झालेली आहे आपली. म्हणजे या हा हिसाळ, हा बघा हिसाळ हिसाळ हिसाळला ते बावले आहेत ना, तिथं जोकाड आहे ना असा जवळ लांब जवळ करायला भेटतो, त्यामुळं तिकडं असा त्या बावल्या पाडल्या नाहीत बारीक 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 बारीक. थांबा बाबा, हा फाल फालेटू, ही आत बिडी, इथे एक खुटी आहे, हा नुमन, हा नांगर, हा खुटी साल, हा आपला ही हिसाड, ही खुटी, हा जोकाड, ही शिवूल, हे आमचं कालू आलो. चला जाऊ दे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं असेल, पण आता मी परत एकदा मिंट्या या तो वात चल सर. अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी मिंट्या इकड्या इड्या हे मिंट्या इकड्या असा असा हा. तर मी काय बोलत होतो, मिंट्या सावकाश चल चल सावकाश, हे मिंट्या हो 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 पिंट्या पिंट्या हो आत फिरात पिंट्या नाही होऊ दे त्याला, तर सारखी सवय लागेल नाही तर दोरीला दोरी धरायची. पिंट्या तो वा तिकडं चल चल तर हां, मी अगोदरच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं असेल, हे ला नांगराच्या जे आपले पार्ट आहेत ना ते तुम्हाला सांगितलं असेल. मधली मध्ये जोकाड आहे, ते बैलांची मान अडक म्हणजे मान अडकणं अडकवण्यासाठी ते साईडला बाजूला आहे ना ती शिवल आहे. आणि हा मध्ये आहे ना लांब लचक, त्याला म्हणतात आपला हिसाळ. आणि बाबांच्या हातात आहे ना ती मूठ आणि तो तीन उमन आणि खाली मातीत आहे तो नांगर. हे सगळे पार्ट तुम्हाला आता ह्या व्हिडिओमधून पण सांगितलं मी. आता अगोदरच्या दोन व्हिडिओमध्ये पण तुम्हाला प्रॉपर सांगितलं आहे, तरीसुद्धा आपले कुठले नवीन व्ह्यूज असतील, नवे नवीन आपले व्हिडिओ बघणारे असतील त्यांच्यासाठी पुन्हा एकदा मी हे सांगतो आहे. तर आता इकडं उभा का नांगरतायत म्हणजे फोडीसारखाच नांगरतायत. तर उभा नांगरतात कारण का असा फिरायला जागा नाही. आणि ही मधी वाट आहे, हे बघा इथं वाट ठेवायला लागते, कारण का आव्हान बिवान घेऊन जाया परत आमच्या इथनंच खाली जाया परत रस्ता आहे, म्हणजे ही वाट आहे. खाली कुठले जे माणसा आपले बैल बिल नेत असतील तर ही मध्ये वाट ठेवायला लागते, म्हणून ही वाट ठेवलेली नाही तर असा आडवा नांगरलेला असता. आता माती जाम बसले पावसाने, त्यामुळं सलसलीत करायला हे अजून एकदा नांगर फिरत आहे इकडं फोडीसारखा. तर वरती जेव्हा नांगर फिरवतील तेव्हा प्रॉपर तुम्हाला आपली बेर कशी असते म्हणजे बेर कशी होते ती दिसेल वरती. आणि आता पण इथं पण बेरीसारखाच झाला आहे, म्हणजे हा सरळ नांगर फिरला आहे, वरती आडवा नांगर फिरला, असा असा आडवा नांगर फिरला काय म्हणतात त्याला बेर. आता इकडं हा सलसलीत करून घेतात इकडचा सगळा, आणि ही बाजूला दा दाड आणि आव्हान काढून झाल्यावर दाडसा, तर दाडसा परत नांगरून तो तशी कशी ती तशी असा दाणा पेरलेला आहे ना, त्यामुळं तिकडचा सगळा ही झाला आहे आपला मऊ मऊ झाला आहे, मऊसूद झाला आहे. त्यामुळं कसा तिकडे जास्त नांगर फिरवायची गरज लागत नाही आपल्या चिखल पाडताना. तर तिकडे कशी पटकन चिखल पडते, मग त्याला नांगरताना तिकडं म्हणतात दाडसा. हा आपलाच वांडा लावायचा वांडा आणि तो म्हणतात दाडसा. ओके, तर आता इकडं पण असं मस्त दुपार झाली आहे, संध्या दुपारचे चार पाच वाजता आहेत. असा हा आपला निसर्गरम्य कोकण, हा आपला इकडनं हा आमचा वरती साडा. हा इकडं पहिले तिथं महाराजांचा झेंडा होता, तर आता तिकडं कसा तो झेंडा जुना झाला आहे त्यामुळं काय काढली ना तिकडं. आणि ही इथं वरती हा हे आपली डाग, डाग म्हणतात आपला साडा, आमच्याकडे साडा म्हणतात ह्याला, हा एवढा सगळा आहे ना त्याला साडा म्हणतात. आणि इकडे खाली जाता त्याला पाखरत म्हणतात, म्हणजे तिकडं करवंदा परत बाकी लाकडा बिकडा आणायला जातात ना तिकडे जातात पाखरत. ही आमची पाखरतला रान हा खालचा, आणि वरती हसाडा, हसाडा पुरा असा मस्तपैकी. आणि ह्या साईडचा आपल्या येऊ हा वाडा आहेत, हा एक वाडा आहे, हा पण वाडा आहे. तो खाली रामूबाबांचा बघा एक म्हणजे खाली एक जोडी दाखवली तुम्हाला काली पांढरी, तो त्यांचा वाडा आहे इकडं. आणि इकडं पण नांगरलेलं नाही असा आपला कोकण. ही आमची काजू झाली आता, ती तिचा सीझन गेला. आणि आता इकडं पेरा चालू आहे, सॉरी <laughs> फोड चालू आहे आपली या बाजूला असा. सावकाश सावकाश. मित्रांनो, अशा प्रकारे बेर कशी असते तुम्ही बघितला असाल. आणि आपल्या बेरीची व्हिडिओ कशी वाटली ही तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बाकीच्या पण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहेत. आपल्या कोकणातल्या शेतीविषयक ज्या आपल्या काही असतील, पेरणीच्या असतील, फोडीच्या असतील आणि लावणीची व्हिडिओ लवकरात लवकर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला बघायला भेटेल. तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण का अशा नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला येतच राहतील. आणि हा बघा मागं हा सगळा आपला कोकणातला भाग आता पावसान कसा एकदम खुलून आला आहे. या मागं सगळ्या दाढी आहेत, ह्या बघा या सगळ्या दाढी आहेत. तर ह्या दाढी मोठ्या होतील आणि मग त्यांचा जा हां आपल्या लावणीच्या अगोदर एक अजून एक व्हिडिओ येईल आपली, आव्हान कसा काढतात तो. आता ह्या हा बघा हा आव्हान आहे ना दाढीतला, तो हळूहळू मोठा होईल आणि मोठा झाल्यानंतर तो काढण्यात येईल. आणि काढून झाल्यानंतर तेव्हा तो काढताना जी पारंपरिक गाणी असतात तिला एक भुलोऱ्या का भलोऱ्या भलोऱ्या म्हणतात. त्या भलोऱ्या कशा जर कुठं आता गातील भलोऱ्या अशा बोलतात, एक विरंगुळा म्हणून, टाइमपास म्हणून, कारण का भात आव्हान काढत काढत किती वेळ असा काढत बसणार ना, त्यामुळं आपण काही इयरफोन घालून पावसातनं ऐकू शकत नाही, तर त्यासाठी त्या भलोऱ्या म्हणतात अशा. तर ते भलोऱ्याची व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलला येईल. आता क्वचित कुठं गातात नाही तर गातात की नाही, आता गेल्या वर्षी मी आलो तेव्हा गालेला, तर आता मी तुम्हाला दाखवेन ती पण व्हिडिओ. तर ही व्हिडिओ कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नेहमीप्रमाणे आपल्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कोकणी वारसा यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.